शेतकरी मित्रांनो, ह्या 2025 मध्ये तुम्हाला या पावसाळ्यात कांदा पिकाची लागवड करायची आणि कांदा पिकाचं भरघोस असं एकरी रेकॉर्ड उत्पादन मिळवायचं असल्यास आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2025 मध्ये top_5 महत्त्वाच्या कांदा बियाण्याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना कांदा पिकाची लागवड करायची आणि तीही 90 ते 95 दिवसांच्या दरम्यान हार्वेस्टिंगला आलेला कांदा. विशेष म्हणजे कांद्याचा रंग आकर्षक पाहिजे, गोल गरगरीत कांदा पाहिजे आपल्याला आणि पत्ती देखील जास्त प्रमाणे पाहिजे आणि हा कांदा लगेच काढून आपल्याला मार्केटला देखील विकायचा आहे. पण होतो काय की कांदा पीक ह्या पावसाळ्यामध्ये घेत असताना जास्त पाऊस, ह्या पावसाचा सामना आपल्याला करावा लागतो. विशेष म्हणजे या पावसामध्ये तग धरणारी असे कांद्याची व्हरायटी आपल्याला निवडावी लागते. त्याचबरोबर कांद्याची रोपवाटिका आपल्याला तयार करतेवेळी योग्य ते नियोजन करूनच आणि रोपवाटिका मिनिमम 45 दिवसामध्ये देखील तयार होणं आवश्यक आहे. अशा पद्धतीची जबरदस्त माहिती आणि कांदा बियाणं पावसाळ्यात कोणतं घ्यावं या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. महाराष्ट्र राज्यातून तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, या पावसाळ्यामध्ये म्हणजेच 2025 मध्ये तुम्हाला कांदा पिकाची लागवड करायची असल्यास आपल्याला जे बियाणं निवडायचं आहे त्यातलं पहिलं महत्त्वाचं बियाणं म्हणजे क्रिम्सन. हो शेतकरी मित्रांनो, क्रिम्सन कांदा आहे तर याची देखील आपण निवड करू शकतो. त्यानंतर दुसरं कांदा बियाणं तुम्हाला सांगायचं झालं तर ते आहे China king, Ellora China king. तिसरं जे कांदा बियाणं आहे तर ते म्हणजे कोहिनूर चायना. चौथं कांदा बियाणं ओम 3. पाचवं महत्त्वाचं कांदा बियाणं तर ते म्हणजे नाशिक रेड. आणि सहावं महत्त्वाचं कांदा बियाणं तर ते म्हणजे घरगुती कांदा बियाणं. व शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर सारे शेतकरी पावसाळी कांदा करत असतात आणि घरगुती देखील बियाणं तयार करत असतात आणि याची विक्री करत असतात. त्यामुळं तुम्ही जर अशा पद्धतीने नियोजन करत असाल आणि ह्या 2025 मध्ये तुम्हाला कांदा बियाणं घ्यायचं आहे तर एकरी बियाणं घेते वेळी आपल्याला 3 ते 4 किलो याप्रमाणे घ्यायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता ही जी काय मी तुम्हाला top_5 ते 6 महत्त्वाचे बियाणं सांगितले आहे यापैकी कोणतेही एक तुम्ही बियाणं घेऊ शकता, याची लागवड करू शकता. पण एक विशिष्ट महत्त्वाचं म्हणजे याला बीज प्रक्रिया करून घ्या, त्याच्यानंतरच ह्या बियाण्याची पेरणी करा किंवा बियाणं टाका आणि रोपवाटिका तयार करा. आता येणाऱ्या काळामध्ये milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर मी स्वतः माझ्या शेतामध्ये नेमकी कोणत्या कांदा बियाण्याची निवड करणार आहात आणि कांदा पीक कशा पद्धतीने पुढे जाऊन भरघोस उत्पादन काढता येईल याची टप्प्याटप्प्यानुसार तुमच्यासमोर माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. ही माहिती आवडली, अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करा. तुम्ही देखील यावर्षी पावसाळ्यामध्ये कांदा बियाण्याची निवड करत असाल, कोणतं कांदा बियाणं निवडले कमेंट्स नक्की करा. धन्यवाद.